panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथं दिव्यांग प्रहार संघटनेचं कार्यालय सुरू करण्यात आलंय. त्याचा शुभारंभ माजी मंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आला. दिव्यांग बांधवांसह निराधारांना संजय गांधी पेन्शन योजनेत दर महिना पंचवीसशे रुपये मिळवून दिल्याबद्दल बच्चू कडू यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. दिव्यांग आणि शेतकऱ्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या निमित्तानं Kolhapur आत आलेल्या माजी मंत्री बच्चू कडू यांनी panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे गावाला भेट दिली. त्यावेळी पोर्ले इथं प्रहार संघटनेच्या कार्यालयाचं उद्घाटन बच्चू कडू यांच्या हस्ते झालं. बच्चू कडू यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी प्रहार पक्ष कार्यरत असून दिव्यांग आणि कष्टकरी शेतकऱ्यांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहण्याचं अभिवचन बच्चू कडू यांनी दिलं. दरम्यान दिव्यांगांना मिळणारी पंधराशे रुपयांची पेन्शन पंचवीसशे रुपये करण्यासाठी शासनाला भाग पाडल्याबद्दल प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष विकास चौगुले यांच्या हस्ते बच्चू कडू यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कासारी समूहाचे अध्यक्ष प्रकाश पाटील, अरुण पाटील, संभाजी जमदाडे, महादेव पाटील, रामराव चेचर, संजय चावरेकर, सुमन चौगुले, चंद्रभागा चौगुले, प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष विकास चौगुले, विलास चेचर, शाखाध्यक्ष सागर खवरे, उपाध्यक्ष जयसिंग साळोखे, रवी जाधव, बाबासो चेचर, दादासो जाधव यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, दिव्यांग कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.